खूप दिवस झाले शॉर्ट व्हिडिओ आले नाहीत आणि लाँग व्हिडिओ पण मी बनवू शकले नाही. आता याचं कारण असं आहे की मी ठरवलं की काही गोष्टी लोकांना सांगितल्या ना की त्या चांगल्या होत नाहीत, म्हणूनच मी ठरवलं की प्रत्येक गोष्ट सांगत बसायचं नाही. तर आता माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे, तर काल म्हणजे विद्यामावशी काहीतरी चटपटीत बनव. मग बटाट्याचा पराठा बनवला, बटाटा खिसला आणि त्याच्यामध्ये खूप सारे मसाले, कसूर मेथी वगैरे घातली आणि तो पराठा बनवला. त्याच्यामध्ये गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ घातलेलं होतं. शिवमने त्यासोबत मॅगी बनवलेली होती. गरमागरम दुपारच्या वेळेला खायला दिले. आता जी मुलगी म्हणजे कधीतरी येत होती ना, पहिलं आम्ही बोपटीला होतो त्यावेळेस आम्ही खूप सोबत होतो राहायला, पण आता बरेच दिवस झालं रोज येणं जाणं होत नाही. ती पण ऑफिसला जात होती म्हणून. पण आता असं इतकं हक्काने बोलणारी बहिणीची ह्या मुलीचं तर लग्न झालंच, पण आता हीही नांदायला जात आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान आशीर्वाद द्या आणि तिला संसारात खूप सुख समाधान सौख्य लाभावं असं सुखाचा आशीर्वाद द्या. त्यानंतर आम्ही दुपारी जेवण केल्याच्या नंतर माझ्या भाऊजाईकडेही गेलो होतो गडांगणाला. तर माझ्या भाऊजाईने माझी ओटली भरल्याच्या नंतर ना लग्नाला या म्हणून मलाच सांगते. तर तुमची भाऊजाई अशी गमतीशीर आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे मी पटापटा सगळे बाकीचे व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करील आणि सगळे अपडेट मी तुम्हाला द्यायचा नक्की प्रयत्न करील. चला तर राम राम, बाय, जय संताजी.